राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभू नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. नमस्कार मित्रांनो, सर्वसामान्य लोकांच्या मनावर शिक्षणाचे महत्त्व बिंबवणारे, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन करते, ग्रामगीतेतून समाजाला एक नवी दिशा देणारे, जनसेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना जयंतीनिमित्त प्रथमतः विनम्र अभिवादन करते. तुकडोजी महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील महान संत होते. त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ साली अमरावतीतील यावली येथे झाला. त्यांची परिस्थिती ही अत्यंत हालाखीची होती. वर्णन करताना महाराज म्हणतात, माझी जन्मयात्रा ऐकताना कोणी हसतील मनी नवलाने, हीन मी जातीचा भाटगा कुळीचा, घरचा मुळीचा भिकारी मी. घरी पिता काम करी काम शिपियाचे, त्यावरी आमुचे पोट चाले. तुड्या दास म्हणे शिकलोसे जरा, मराठी तिसरा चौथा वर्ग. केवळ चौथी शिकलेल्या राष्ट्रसंतांनी सुमारे पन्नास ग्रंथांची निर्मिती केली. त्यांनी हिंदी व मराठीत तीन हजारहून अधिक भजने रचली. समाज, धर्म, राष्ट्र आणि शिक्षण यावरही त्यांनी अनेक लेख लिहिले. ही ऊर्जा त्यांना कुठून मिळाली या प्रश्नाचा विचार करताना त्यांच्या आयुष्याचे अनेक कंगोरे समोर येतात. भारत हा खेड्यांचा देश आहे हे लक्षात घेऊन ग्रामविकास झाला की राष्ट्राचा विकास होईल अशी तुकडोजी महाराजांची श्रद्धा व विचारसरणी होती. समाजातल्या सर्व घटकांतील लोकांचा उद्धार कसा होईल याविषयी त्यांनी अहर्निश चिंता केली. ग्रामोन्नती व ग्राम कल्याण हा त्यांच्या विकास सरणीचा जणू केंद्रबिंदूच होता. महाराजांनी जास्त गावाच्या विकासाकडे लक्ष दिले होते. शिक्षणविषयक दृष्टिकोन मांडताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, ज्या जगात आपणास कर्तबगारीने जगायचे आहे, दुःखी लोकांनाही हातभार लावायचा आहे, त्या जगात येणाऱ्या अडीअडचणींचे व जगण्यासाठी आवश्यक गोष्टींचे ज्ञान प्रत्येक मनुष्याला झालेच पाहिजे, याचेच नाव शिक्षण. महाराज म्हणतात, शिक्षण देऊन केली दिवाळी, अज्ञानाची करुणी होळी, तुकड्या म्हणे मन रंगलं, आता खोटं नाटं नाही राहिलं, माझं गावच मंदिर शोभलं, माझं गावच मंदिर शोभलं. तुकडोजी महाराजांनी वरखेड या गावी त्यांचे गुरु अकडोजी महाराज यांच्याकडून आध्यात्मिक दीक्षा घेतली. महाराजांनी लहानपणी आत्मअनुभूतीसाठी कठोर तपश्चर्या आणि आध्यात्मिक व्यायाम केले.
अंधश्रद्धा आणि जातीभेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनांचा आणि कीर्तनाचा वापर केला. ग्रामीण विकासातील त्यांचे योगदान लक्षात घेऊन तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत ही पदवी दिली होती. वंदनीय तुकडोजी महाराज यांनी लिहिलेल्या ग्रामगीता म्हणजेच त्यांच्या मनात घर करून राहिलेल्या गावाचे आणि ग्राम संस्कृतीचे नितळ रूप होय. याच ग्रंथात ग्रामगीता या ग्रंथात एक्केचाळीस अध्याय असून चार हजार सहाशे पंच्याहत्तर ओव्या आहेत. गावाच्या विकासाचे महत्त्व पटवून देताना महाराज म्हणतात, मी समजतो गाव ही शरीर, त्यास राखावे नेहमी पवित्र. जैसे आपण स्नान करावे तैसे गावही स्वच्छ ठेवीत जावे. सर्वची लोकांनी झिजून घ्यावे श्रेय गावांच्या उन्नतीचे. सर्वची लोकांनी झिजून घ्यावे श्रेय गावाच्या उन्नतीचे. असे हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या कार्याने इतिहासात अजरामर झाले. समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी भक्ती आणि कृती यांचा संगम करणाऱ्या या मातीच्या सुपुत्राला माझे नमन असो. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन की निघू दे दिवस मंगल तो बघाया भारता तुजला. निघू दे दिवस मंगल तो बघाया भारता तुजला. अवकळा लोपोनी सारी मिळो सुखशांती सकळाला, सुखशांती सकळाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.